आज मी मुकेश मिलच्या थरकाप उडवणाऱ्या इतिहासात खोल शिरते आहे आणि या जागेभोवती पसरलेल्या काळ्या रहस्यांचा उलगडा करण्याचा प्रयत्न करते. पण हे भयानक किस्से माझ्यासोबतच तुम्ही खरंच सहन करू शकाल का? मुकेश मिल एक असं ठिकाण जिथे 20पेक्षा जास्त वेळा पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज जाणवली आहे आणि आजही तिथं कोणी एकटं जायचं धाडस करत नाही. तसेच सेटवर अचानक बंद पडणारे कॅमेरे, विचित्र आवाज आणि कलाकारांना जाणवलेली अदृश्य छाया. लोक म्हणतात, या मिलमध्ये अजूनही काहीतरी जिवंत आहे. मुंबईतील मुकेश मिल हे अंधारलेल्या इतिहासासाठी आणि भुताटकीच्या वातावरणासाठी खूप प्रसिद्ध असं ठिकाण म्हणून ओळखले जाते. मुकेश मिल 1982 साली लागलेल्या भीषण आगीत पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आणि त्यानंतर ती कायमची ओसाड पडली. पण खरी भीती इथे सुरू झाली जेव्हा तेथील स्थानिक लोक सांगायला लागले की रात्री रात्री या मिलच्या आसपास विचित्र आवाज ऐकू येतात. कोणीतरी रडतंय, कुठेतरी चेन ओढली जाते, तर कधी कोणाचं तरी हसणं कानावर पडतंय. चित्रपटाचं शूटिंग करताना अनेक कलाकारांना आणि क्रू सदस्यांना अकल्पनीय गोष्टी अनुभवल्या आहेत. उघड्या डोळ्यांनी दिसलेली सावली, अचानक थंड पडलेली हवा आणि असं काही जे विज्ञानाने समजावून सांगता येत नाही. म्हणूनच आजही अनेक निर्माता, दिग्दर्शक या ठिकाणी शूटिंग करताना आधी पूजा करतात आणि बऱ्याच जणांनी तर हे ठिकाण कायमचं टाळायचं ठरवलं आहे. मुकेश मिलची स्थापना 1870च्या दशकात ब्रिटिश कालावधीत झाली. ही एक मोठी टेक्स्टाईल मिल होती आणि अनेक मजूर इथे रोजच्या रोज काम करत होते. पण काळ बदलला आणि 1982 साली एका रहस्यमय आगीने संपूर्ण मिल भस्मसात झाली. आग कशी लागली याचं कारण आजपर्यंत स्पष्ट झालं नाही. या दुर्घटनेत काही कामगार अडकले आणि त्यांच्या मृत्यूची दंतकथा पुढे भयानक स्वरूपात पसरली. आगीत उद्ध्वस्त झालेली ही मिल जसजशी ओसाड पडत गेली, तसतशी स्थानिकांमध्ये तिच्या आजूबाजूच्या जागेवर भुताटकीच्या गोष्टीचं प्रमाण वाढू लागलं. काही जण म्हणतात की इथे अजूनही मृत आत्म्यांचं वावर आहे, विशेषतः एका महिलाचा कामगाराचा, जिला तिथेच प्राण गमवावे लागले. काही वर्षानंतर त्या ठिकाणी चित्रपट आणि मालिकांचे शूटिंग सुरू झालं, पण अनुभव मात्र शांत नव्हते. त्याऐवजी प्रत्येक शूटिंगसोबत नवीन नव्या रहस्यमय घटना घडत राहिल्या.
मुकेश मिलमधील सर्वात भयानक घटना घडली होती एका बॉलिवूड चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान. एका प्रसिद्ध अभिनेत्रीने अचानक शूट दरम्यान विचित्र वागणं सुरू केलं होतं. तिचा आवाज बदलला, डोळ्यांमध्ये एक विचित्र क्रूरपणा आला आणि तिने मोठ्याने ओरडून सांगितलं, "ही जागा माझी आहे, निघा इथून." संपूर्ण टीम हादरली. नंतर तिला शांत करण्यात आलं, पण ती स्वतः काहीही आठवत नसल्याचं सांगत होती. त्याच दिवशी रात्री सेटवर असलेल्या लाईट्स अचानक बंद पडल्या आणि एका कॅमेरामनने सांगितलं की त्याच्या मागे कोणीतरी उभं होतं, पण वळून पाहिल्यावर तिथं कोणीही नव्हतं. अशा अनेक घटनांमुळे हे ठिकाण केवळ ओसाडच नाही, तर मुंबईतील सर्वात भयानक आणि बदनाम ठिकाणांपैकी एक बनलं आहे. मुकेश मिलचं अंधारलेलं भूतकाळ आजही मुंबईच्या लोककथांमध्ये जिवंत आहे. हे ठिकाण केवळ ओसाड कारखाना नाही, तर मृत आत्म्यांच्या शापाने ग्रासलेली जागा असल्याचं अनेकांनी अनुभवले आहे. तुम्हालाही असं काही विचित्र किंवा भयानक अनुभव आलाय का? खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच भुताटकी जागांबद्दल जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे मुंबईच्या मुकेश मिलच्या थरारक इतिहासात आणि उलगडण्याचा प्रयत्न करणार आहे त्या अंधारात दडलेल्या भयानक रहस्यांचा. मुंबईच्या मध्यभागी वसलेली मुकेश मिल ही जागा तिच्या अंधारलेल्या इतिहासासाठी आणि भीतीदायक वातावरणासाठी प्रसिद्ध आहे. भूत, प्रेत यांसारख्या गोष्टींमध्ये रुची असलेल्या अनेक लोकांना हे ठिकाण आकर्षित करतं. ओसाड पडलेली ही मिल तिला वेढून असलेल्या एका भुताटकी कहाण्यांचा अजून गडद करते आणि म्हणूनच ती मुंबईतील सर्वात चर्चेत असलेल्या जागांपैकी एक आहे. मुकेश मिल भोवतीच मुख्य गूढ आणि तिचं अचानक बंद होणं, ज्यामुळे या ठिकाणाबद्दल अनेक भूतकथा आणि शहरातल्या दंतकथा जन्माला आल्या. स्थानिक लोक विचित्र घटना आणि सावल्या पाहिल्याचं सांगतात. काहींना वाटतं ही जागा शापित आहे, तर काहींचं म्हणणं आहे की हे सगळं केवळ कल्पनाशक्तीचा खेळ आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, या मिलचा इतिहास काळ्याकुट्ट अंधारात झाकलेला आहे. ही मिल एकेकाळी गजबजलेली औद्योगिक जागा होती, पण तिचा ऱ्हास वेगाने झाला आणि कसा झाला हे आजही अनुत्तरित आहे. मुंबईच्या अर्थव्यवस्थेचा भाग होती ही मिल. कधी काळी आर्थिक अडचणींमुळे ती बंद पडली आणि कामगारांना नोकऱ्या गमवाव्या लागल्या. हे अचानक झालेलं नुकसान आणि जागेचं ओसाड होणं ह्यामुळेच अफवा आणि भयानक गोष्टी पसरू लागल्या. या मिलमधील सर्वात थरकापजनक घटना म्हणजे एक दुर्दैवी प्रसंग.
ज्यात अनेकांचे प्राण गेले. काही साक्षीदारांनी सांगितलं की आजही त्यांना तिथं जुन्या कामगारांचे भूत दिसतात, जणू ते अजूनही काम करत आहेत. काहींना तर वर्षापूर्वी बंद पडलेली यंत्रसामग्री अजूनही चालू असल्याचा आवाज येतो. हे अनुभवच त्या जागेच्या भयकथांचा गाभा बनले आहे. काहींनी विचित्र फोटो काढले तर काहींनी अनोळखी आवाज रेकॉर्ड केले. हे सर्व अनुभव मुकेश मिलची भुताटकीची ओळख अजून गडद करतात आणि त्याचवेळी इतर अनेक जणांना या रहस्यामागचं सत्य शोधण्यासाठी खेचून घेतात. पण अजूनही हे रहस्य उलगडलेलं नाही. सर्वात अंगावर काटा आणणारा अनुभव एका मित्रांच्या ग्रुपने शेअर केला. त्यांनी रात्री उशिरा मिलमध्ये प्रवेश केला होता. तिथं त्यांना काही सावल्या दिसल्या आणि कोणीतरी बोलत असल्याचा आवाज आले, पण आसपास कोणीच नव्हतं. ते घाबरून पळून गेले. आजही त्यांची कहाणी इंटरनेटवर व्हायरल आहे. मुकेश मिलचा गूढ आणि काळोख इतिहास आता स्थानिक संस्कृतीचा एक भाग बनला आहे. या जागेभोवती निर्माण झालेली भीती आणि दंतकथा मुंबईतील लोकांच्या मनात खोल रुतलेली आहे. जर तुमच्याकडेही अशी एखादी भयानक गोष्ट किंवा अनुभव असेल तर कृपया कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि अशाच आणखी हॉन्टेड प्लेसेसबद्दल जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे पुढचे व्हिडिओ नक्की पहा.